नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटे यांनी एका पस्तीस वर्षीय महिलेवर केलेल्या अत्याचार प्रकरणी सात ऑक्टोबर रोजी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. त्यात त्यांना न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली होती. काल मुरकुटे यांना औरंगाबाद उच्च न्यायालयाने जामीन मंजूर केलाय व काल उशिरा माजी आमदार भानुदास मुरकुटे हे रात्री उशिरा घरी आले. सध्या श्रीरामपूर विधानसभा निवडणुकीत माजी आमदार भानुदास मुरकुटे यांची भूमिका महत्वाची मानली जात आहे. आज त्यांनी श्रीरामपूर येथील उत्सव मंगल कार्यालयात हे कार्यकर्ता मेळावा घेत त्यात ते आपली भूमिका स्पष्ट करणार आहे की मुरकुटे गट हा आघाडीचे उमेदवार हेमंत ओगले ससाणे गट यांना पाठिंबा देणार आहे की युतीचे उमेदवार लहू कानडे किंवा शिवसेना शिंदे गटाचे भाऊसाहेब कांबळे यांना, आता हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे. मात्र सध्या तरी कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालेला पाहायला मिळत आहे. Star Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र आसने, श्रीरामपूर.
श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटे हे लैंगिक अत्याचार प्रकरणी राहुरी पोलीस स्टेशनमध्ये त्यांना अटक करण्यात आलेली होती. जवळजवळ एक ते दीड महिना अ, त्यांना अ, न्यायालयाने न्यायालयीन कोठडी दिलेली होती. न्यायालयीन कोठडीतून काल त्यांनी अ, औरंगाबाद खंडपीठाने त्यांना जामीन मंजूर केलेला आहे. त्याच्यानंतर अ, भानुदास मुरकुटे हे रात्री उशिरा श्रीरामपूरमध्ये दाखल झाले. त्यांनी रात्री नियोजन करून आज सकाळी दोन ते अडीचच्या दरम्यान अ, श्रीरामपूर येथील उत्सव मंगल कार्यालय येथे अ, कार्यकर्ता मेळावा बोलावला होता. आज मेळाव्यात अशी चर्चा चालू होती की भानुदास मुरकुटे हे आपला अ, पाठिंबा जाहीर करतील आणि पाठिंबा जा- देतील. पण आत्ताची सध्याची परिस्थिती, त्यांनी आचारसंहितेच्या नियमाचे उल्लंघन न होऊ म्हणून त्यांनी आपला पाठिंबा कुणाला देणार आहे आणि कुणाला नाही हे अजून गुलदस्त्यात ठेवलेलं आहे. पण कार्यकर्त्यांशी ते असे बोललेले आहेत की आपण गावागावाची मिटिंग घेऊ, गावागावातल्या लोकांशी चर्चा करू आणि मग आपला अं, कोणाला अं, मतदान करायचे किंवा कोणाला पाठिंबा द्यायचा हे जाहीर करू. पण इथलच्या अं, आत्ताची सध्याची परिस्थिती जर पाहिली तर कार्यकर्त्यांमध्ये अं, संभ्रमाचं वातावरण निर्माण आहे की भानुदास मुरकुटे नेमकं कोणाला पाठिंबा देतील आणि काय निर्णय घेतील. मी Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र आसने, श्रीरामपूर.